नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे अकरा फेब्रुवारी. तर आज तुरीच्या बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लातूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे ती म्हणजे रिसोड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंधराशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार पाच, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे दहा, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुखेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुरुम बाजार समिती. येथे आवक आलेली आहे तीनशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार सहाशे शहाऐंशी, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. येथे आवक आलेली आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव आणि यापुढे आपण हळद बाजारभाव देखील टाकणार आहोत. तर हे दोन्हीही हळद बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.